काय मागितलं भाऊ माऊली आज?
आज काय 300च्या वर काय कोणी मागत नाहीये.
300 325 पर्यंत पावते देऊ राहिले फक्त येईल.
300 325. हा, 300 325च्या पावत्या तिथे गाळ्यावर जाऊन परत काय काय नाही काही सांगता येत नाही.
कुठले आहे माल आपला?
पालखेड मिरचीचा पालखेडचा माल आहे.
हां, काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे?
तर काय साधारण बघा, तुम्हाला सांगू का, आता हा पाऊस चालतो, ह्या पावसामध्ये एक हात जर मारायचं म्हटलं ना, 200 लिटर जर पाणी मारायचं म्हटलं तर मिनिमम 1500 रुपये लागतात.
बरोबर.
तो हिशोब जर केला, इथपर्यंत कॅरेट आणायचं म्हणजे त्याला ना 200-800 रुपये खर्च आहे.
हां,
वावरातून इथपर्यंत आणायचं नुसता कॅरेटचा खर्च 50 रुपये.
बरोबर.
काय परवडेल या भावामध्ये? विचार केला पाहिजे.
ॲव्हरेज कसं काय या वर्षी?
ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज नाही, ह्या वर्षी मालाला ॲव्हरेज नाही आहे. सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात शेती ही परवडेबल राहिली नाही.
म्हणजे बरोबर.
त्याच्यात जर बाजारभावाचं जर असं जर निर्माण होत राहिलं तर सुलतान हे नैसर्गिक संकट येतात, सुलतानी संकट येतात, हे तर शेतकऱ्यांच्या माथ्यावर पाटीलच पुंजलेले, यात काही शंका नाही.
हां, बरोबर.
पण हे बाजारभावाने तरी लेवल धरून राहिलं पाहिजे,
400 450च्या वरतीच गेलं पाहिजे.
राहिले पाहिजे. 400 450 लेवल राहिले पाहिजे, तेव्हा शेतकरी कुठंतरी समाधानी राहील, नाही का?
बरोबर आहे.
दोन पैसे मिळायला लागल्यावर भाव कमी होऊन जातो.
हां,
असं होत नाही का महिनाभर भाव टिकून राहिला, एक 10 दिवस 5 दिवस दरवर्षीच आहे, दरवर्षीच आहे.
बरोबर. दरवर्षीचं झालं ते. हां, मागच्या वर्षी 50 60 70 रुपये.
याच्यात कुठंतरी बदल झाला पाहिजे.
हां,
आणि तसंही शेतकऱ्याला कोणी वालीच नाही राहिलेला.
बरोबर
भयानक शोकांतिका आहे. काय आता त्याला पर्याय नाही, पण शेतकरी जागरूक झाला पाहिजे. शेतकऱ्याने बघा, शेतकऱ्याला माल कमवता येतो पण माल विकता येत नाही, कारण ते त्याच्या हातात नाहीये.
बरं बरोबर.
कमवणं त्याच्या हातात आहे पण माल विकणं त्याच्या हातात नाहीये.
हां, बरोबर. नाही, बरोबर.
मालाचा भाव चोर लोक म्हणजे ठरवतात.
हां,
कुठेही जा तुम्ही, शेतकरी सांगू शकत नाही का माझ्या मालाचा भाव एवढाच, माझ्या मालाचं मोल एवढंच आहे.
बरोबर
शेतकरी सांगू शकत नाही, हा व्यापारी ठरवतो. ही खूप मोठी शोकांतिका आहे.
बरोबर. पिकवता येतं पण विकता येत नाही.
विकता येत नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हां
पिकवता येतं पण विकता येत नाही. सोन्यासारखा माल लूट भावात जातो ना, त्यावेळेस त्या शेतकऱ्याचं काय म्हणणं असेल तुम्ही सांगा बरं.
हां
बरं का हो, आपण लहान बाळ असतं ना घरातलं, त्यांनी जर पेन्सिल मागितली, काही मागितलं ना, त्याला आपण काय सांगतो, थांब आता भाऊ टमाट्याचा खोडा होऊ दे मग तुला आणतो.
हां, म्हणजे राहत नाही मार्केट टिकून बुवा. हां, बरोबर आहे.
ड्रेस मागितला, सायकल मागितली, थांब टमाट्याचा खोडा होऊ दे मग घेऊन येतो. या अपेक्षेवर किती शब्द देतो आपण.
बरोबर आहे.
या अपेक्षेवर दुकानदाराला, पावडर दुकानदार असतो त्याला शब्द देतो, किराणावाल्याला शब्द देतो, मेडिकलवाल्याला शब्द देतो, डॉक्टरला शब्द देतो.
हां,
एवढंच नाही, आपल्या लहान लहान बाळांना शब्द देतो ह्या मालाच्या भरोश्यावर.
बरोबर आहे.
आणि याचा जर असा जर होत राहिलं, कसं करायचं, कसं होईल, कसं शक्य होईल?
बरोबर. सगळं तन मन धनच याच्यावर राहतं शेतीवर.
सगळं तन मन धन याच्यावर.
ठीक, चालेल काका, धन्यवाद.
हो, Yes, okay.
हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासिटी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 6 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आवक जर बघितली, दोन लाईन इतकी आवक लागायला सुरुवात झाली. अजून आवक येते मित्रांनो, परंतु आत्ता सध्या आपल्याला काय बाजारभाव मिळतोय हे आपण जाऊन बघू. तत्पूर्वी जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचे अपडेट मिळत जातील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांच्या बाजारभाव बघायला मिळतील. चला मंडीत. काय भाव मागितलं भाऊ? कुठला आहे माल? देवरगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे 450.
450 रुपये. आज डाऊन दिसतो थोडं फार. ठीक. काय भाव चालू आहे भाऊ? मंडी काय चालू आहे? 350, 450 की 350?
3.5.
3.5.
यूट्यूब है तुम्हारा भाई चॅनल यार. 350 रुपये मानते.
350. कुठला आहे माल? वडाळी भुई. 350.
कितना है?
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे शेट आज?
मंडी अभी चालू नहीं है.
350 रुपये.
त्याचे 400ची पावती देतील आता.
कोणसा गाळा आहे आपला? दीपक. कुठला आहे माल भाऊ?
पालखेड मिरची.
पालखेड मिरची. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आम्हाला तर ना आपले 400.
हे काय भाव मागितले आज?
रेट नाही ना अभी, रेट कुठले नाही ना.
हा, काय भाव मागितलं?
350.
याला जाऊ दे ना एक्सपोर्टला, नवीन आहे ना एक्सपोर्टला द्या टाक. पावती घेतली की नाही?
नाही, आमचे आलेच नाही ना.
अजून आले नाही का?
दोन्ही पण.
काय भाव मागितलं भाऊ?
311 मागे.
311. कुठला आहे माल?
आडगाव टप्पा.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
झालं 350 400.
किती कुठं आहे आपलं साधारण?
हा, सहावा सात इकडे.
किती दिवस चालायला लागेल प्लॉट हा?
काय अजून, आठ म्हणजे 15 एक दिवस चालेल.
नंतरचे प्लॉट आहे का?
नाही, एवढं नाही.
नाही का? ठीक.
किती?
कुठला माल आहे भाऊ? कुठला आहे माल?
माल आहे परवा सर. काय लावा सांगा सर.
450.
370 रुपये. हा, मग काय होईल?
कुठला माल आहे भाऊ? खेलदरी.
बघ बरोबर जाऊन.
कुठला माल दादा?
कोराटे.
काय भाव चालू आहे आज? काय भाव मागितलं? नाही मागितलं का? 381 रुपये. गुवाहाटी का लोकल? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज? अपेक्षा काय?
कुठला माल आहे भाऊ?
चिंचखेडचा माल आहे.
चिंचखेड. काय भाव मागितले आज?
450 रुपये मागितले.
450. गुवाहाटी का?
हो, एक्सपोर्ट वाटे.
काय अपेक्षा आपली, किती जायला पाहिजे?
यायला पाहिजे 400, 425.
4.25 खाली व्हायला पाहिजे भाऊ. किती कुठं आहे आपला?
आपला एक सातवा आठवा कोण.
नंतरच्या लागवडी आहे का आपल्याकडे? भरपूर आहे. माल कसे त्यांना?
किती भाऊ?
माल कमी.
माल काय नाही. काय चालू आहे सेट आज काय?
काय हे काय आताशी आलोय. काय लावू भाऊ?
आता आले.
लावा ना व्यवस्थित लावून द्या.
401 लावू का? 401 केजी.
421 लावा.
अरे बोनी करायची म्हणून तुझी. चल.
मग बोनी करायची म्हणून आहे ना.
अय, 401 रुपये लाव. किती कॅरेट आहे? 21.
20 जाळे, 20.
10-20 रुपये होतील ना. ट्रेन कडे असायचे कुठे आहे जा.
थोडं व्यवस्थित लावा ना आताच.
एकच नंबर एकदम.
नाही नाही, 400.
होय.
421 खाली झालं पाहिजे भाऊ, असं त्यांचं काहीतरी.
राईट, चल.
क्या चालू है मंडी सेट आज?
डबल ए.
मंडी 350 रुपये.
350 लोकल के और गुवाहाटी बी क्या चालू है अभी?
लोकल. गुवाहाटी 400, एक्सपोर्ट 450.
400 रुपये.
खाली होणे वाले.
हाँ, खाली में 50 कट हो जाती है, 50 कट.
खाली हो राहिले ना पण नाही 350 घ्यायचं. हां, मग 300तच करू राहिले. कुठले काका?
हा, तिकडे वडनेर बरं.
काय भाव मागितलं आज?
411 मागितलं होता हा.
हां,
हा 401 म्हणजे पण खाली होईल तिकडे काय किती होईल काय माहिती.
400 जातच खाली होतील असं एक अंदाज आज.
जास्त जास्त खाली होतील
काय अपेक्षा आपली, किती जायला पाहिजे?
आम्हाला तर मस्त वाटतंय 450च्या वर जायला पाहिजे.
व्हरायटी कोणती?
अरे मन.
नंतरच्या लागवड आहे का आपल्याकडे?
आहे ना, आहे.
भरपूर आहे का मापात?
वडण्याच्या नंतर लागवड चांगली.
चांगली आहे का? माल बिल कसं काय तिकडं?
मला चांगलं थोडा व्हायरसचा प्रॉब्लेम आहे, चांगली.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय हो मागितलं आज?
अजून काय कोणी बोललंच नाही, आत्ताच आलो मी.
अजून नाही मागितलं का? किती कुठं आहे आपला?
मला तिसरा.
तिसरा आहे का? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
काय आता मार्केट होय शेवटी शेतकऱ्याच्या काय अपेक्षा.
अपेक्षा राहते पण मग इथे
मागच्या पहिले गेले ते 411, मग त्या भावात तरी गेले पाहिजे.
400 रुपयेपर्यंत गेले पाहिजे. ठीक आहे, चालेल चला. दिला काका? काय भाव मागितलं आज?
अजून काय मागितलं नाही. 300, 350.
300 350 रुपये. ठीक. मित्रांनो, आता सरासरी मंडी जवळपास 300 रुपयापासून तर 350 रुपयेपर्यंत लोकल मागताय आणि गुवाहाटीचे माल आहे ते जवळपास 375 ते 400 रुपयेपर्यंत चालू आहे. आज आपल्याला बऱ्यापैकी 20 ते 30 रुपयांनी डाऊन दिसतंय मार्केट. अशा आता सध्याची परिस्थिती मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंडी भरली आहे, परंतु अजून व्यवहार पाहिजे तसे व्यवहार चालू नाही.
काय लावायचं? मंडी नाही ना एवढी चालू. शेवट काय होईल?
लावा ना 450.
शेवट शेवट काय होईल? 400 रुपये लावू, 400 देऊ, 400 लोकलला.
कुठला माल आहे भाऊ?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडीचा. अरे म्हणे ना व्हरायटी आपलं काय गुवाहाटी का लोकल?
अरे मग.
लोकल लोकल
लोकल काय भाव चालू आज?
400 रुपये.
400 रुपये. ठीक.
नाही तो बिकाय ना.
काय चालू आहे सेट बोला का हो?
हे सांगते शेतकरी.
कुठला माल आहे भाऊ? काय हो मागित?
मागू राहील 400 रुपये.
400 रुपये.
75 झाले.
घे बरं.
मास्तर, इकडे पहा, चांगला फुट आला पाहिजे. रेट चांगलं लावले का?
रेट काय लावले दाखवा. MS ने 375 रुपये रेट लावले. काय चालू आहे हायस्ट? काय चालू आहे आज?
काय माहिती आता, पाव पाव.
हा चालेल दिला तुम्ही.
मी काय म्हणतो?
पैशाची गॅरंटी माझी.
400 रुपये लावा.
पैसे तुला आज पैसे नाही नाही, आज नाही भेटतील ना हा, इकडे इकडे मंडीमध्ये घेऊन जाय.
पैसे 10 दिवस देऊ नका, भाव व्यवस्थित लावा.
farm asset कुठला आहे माल भाऊ? रानवड. काय भाव मागितला?
370 रुपये मागितला.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा तेवढ्यातच होतील ना आता अपेक्षा.
आता त्याच्यावर जाणारच नाही मग.
फुटली.
चालेल.
तरी मागितलं.
प्लॉट कसं काय तिकडं? प्लॉट चांगले का अजून? चांगले आहे ना?
अजून एक महिना.
आवरेज चांगलं आहे.
ठीक.
आवरेज चांगलं आहे.
कुठला आहे माल भाऊ?
नांदगाव.
काय भाव मागितलं आज?
काय चालू आहे? 360, 380, 400.
400 पर्यंत चालू आहे.
लोकल.
दिलं नाही का अजून?
नाही, अजून चालू आहे.
ठीक. व्हरायटी अरे म्हणायचे ना?
हो, अरे म्हणा.
कुठला आहे काका माल? काय भाव मागितला? 400 रुपये. कुठला आहे माल काका? कुठं? झोपूर. काय भाव मागितलं आज?
375 रुपये.
375. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
400च्या वर इथलं पाहिजे.
आज डाऊन केली थोडी त्यांनी मंडी ना.
आज जाऊन येईल म्हणजे.
30-40 रुपये डाऊन आहे आज. किती कुठं आहे आपला?
7:15 वाजता.
सुपर आहे माल, काय अडचण नाही. ठीक. कुठला माल आहे काका?
दीक्षी.
काय भाव मागितलं आज?
हे 351 रुपये मागा.
351. शाहू काय भाव मागितलं आज? का हो काका?
अजून नाही काही आत्ता चालू.
कुठला आहे माल? दीक्षी. सेठ जी, क्या चालू है आज शाहू की मंडी क्या?
यही होना चाहिए 400 रुपये.
400 रुपये. आज क्यों डाउन है इतना?
आगे डाउन है.
आगे डाउन है इसलिए डाउन है.
पोजिशन डाउन हो.
कब तक डाउन रहेगा अभी?
कब तक तो नहीं, जब जो माल का क्या पता, माल ज़्यादा आ रहा.
मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास 3 वाजले आणि 3 वाजेची मंडी आहे. ही अपडेट मी तुम्हाला 3 वाजता देतोय. सरासरी जर बघितलं तर 301 रुपयापासून तर 321, 21, 41, 51 पर्यंत लोकल मालाची खरेदी चालू आहे आता. आणि जवळपास 375 ते 400 रुपयापर्यंत गुवाहाटीचे पावते देत आहे. परंतु मालाला आज उठाव थोडा कमी वाटतोय. 30 ते 40 रुपयांनी मार्केट आज डाऊन दिसतंय असं आपल्याला दिसतंय. मित्रांनो, सध्या तुम्ही कुठून आपला व्हिडिओ बघताय आणि टोमॅटोला काय मार्केट चालू आहे तुमच्या इकडं, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
का आलो ना, लावा ना गाडी, लावा ना. हा? काय बोला ते तुम्ही?
मग वा काय.
काय म्हणा, एवढे बोजे वयले आज डाऊन आहे थोडं, 30-40 रुपये डाऊन.